Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
परंतु माझ्या पाठीशी आपले दोन्ही खंबीर नेतृत्व असल्यामुळे मला त्या आव्हानांची तेवढी अशी भीती अशी वाटत नाहीये. जनहिताचे जे निर्णय आहेत ते मी स्वतः सक्षमपणे घेणार आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची रणधुमाळी चालू झाली असून जिल्ह्यामध्ये 6 ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या. त्यातली महत्त्वाची निवडणूक म्हणजे परळीची निवडणूक, कारण माजी मंत्री Dhananjay Munde आणि मंत्री Pankaja Munde या मुंडे बहीण भाऊ जे आहेत ते 15 वर्षानंतर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी एकत्र आलेले आहेत आणि महायुतीच्या उमेदवार Padmshree Dharmadhikari यांचं नाव जे आहे ते निश्चित झालेलं आहे. माझ्यासोबत स्वतः ते आहेत. तुमचं मनपूर्वक ते स्वागत. पहिल्यांदा पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे?
महायुतीतर्फे नगराध्यक्ष पदासाठी अधिकृतरित्या उमेदवारी दिली त्याबद्दल मी आमचे खंबीर नेतृत्व आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब व आदरणीय नामदार पंकजाताई मुंडे साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करते. सर्व वरिष्ठ नेतेगण, Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Republican Party of India व इतर मित्रपक्षांचे सर्व पदाधिकारी यांचे देखील मी मनापासून आभार मानते.
आता प्रचार सुरू झालेला आहे, संपूर्ण गाठीभेटी दौरा सुरू झालेला आहे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी व्हिजिट करताय, कसा रिस्पॉन्स आहे आणि तुमचं व्हिजन काय असणार आहे परळीकरांसाठी?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे. सर्वांचे आपल्यावरती आशीर्वाद तर आहेतच व पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन देऊन नागरिकांचे जीवनमान उंचावणारा विकास साधण्याचा आमचा दृष्टिकोन आहे.
मात्र या ठिकाणी निवडणूक लढताय, सगळ्या गोष्टी होत आहेत. परळीकरांसाठी तुम्ही काही मुद्दे सांगितले, मात्र आता आपण बघू शकतो निवडणूक लागली, विरोधक देखील समोर आहेत. तुम्हाला आव्हानं काय असणार आहेत किंवा आव्हानं आहेत का?
नाही, लोकशाही आहे, प्रत्येकजण आपापला दृष्टिकोन घेऊन उभा राहत असतो. आव्हानं तर असतातच, परंतु माझ्या पाठीशी आपले दोन्ही खंबीर नेतृत्व असल्यामुळे मला त्या आव्हानांची तेवढी अशी भीती अशी वाटत नाहीये. त्यामुळं आणि जनतेचा आशीर्वाद तर निश्चितच माझ्या पाठीशी आहे. माझे पती माजी नगराध्यक्ष राहिलेले असल्यामुळे जनतेने त्यांचा संपूर्ण कारभार पाहिलेला आहे. त्यांनी कशा पद्धतीने नागरिकांचे प्रश्न सोडवले ते त्यांनी स्वतः पाहिलेलं आहे व त्यांना जनतेने संपूर्ण असा सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही
बोला.
की मला काही असं अवघड असं जाईल.
मात्र आता निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू झाली असताना एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी महिला म्हणून निवडणूक लढवली जाते, महिला म्हणून निवडून आणलं जातं. मात्र चित्र जे आहे ते वेगळं पाहायला मिळतं, कारण महिलेला निवडून आणल्यानंतर त्यांचे कारभार पती बघतात. तुमचं नेमकं काय असणार आहे परळीकरांसाठी?
नाही, इथे तसं चित्र तुम्हाला पाहायला मिळणार नाहीये, कारण मी स्वतः MA B.Ed झालेली आहे व एका पतसंस्थेची संचालक या पदावर मी मागील अनेक वर्षापासून कारभार पाहते आहे व माझ्या पती स्वतः नगराध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी नगर परिषदेचे जे कामकाज आहे ते कशा पद्धतीने हँडल केलेलं आहे ते सगळं मी अगदी जवळून पाहिलेलं आहे आणि ती जबाबदारी नेमकी कोणत्या पद्धतीची असते याची मला पूर्णपणे जाणीव आहे व जनहिताचे जे निर्णय आहेत ते मी स्वतः सक्षमपणे घेणार आहे.
बरं, आता दुसरीकडे पाहायला गेलं तर महिलांसाठी तुमच्या ह्याच्यामध्ये काही विजन आहे का? किंवा परळीकरांसाठी मग गार्डन असेल, वेगळ्या काही योजना असतील, तर सगळे तुम्ही करणार का? महिलांसाठी तुम्ही काय करणार?
मी स्वतः महिला उमेदवार आहे, त्यामुळे महिलांसाठी तर विशेष असे काही माझे असे प्लॅन्स आहेत, जसं की महिलांना सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतागृह तयार करणे, परत महिलांसाठी 24 तास एक हेल्पलाईन तयार करायची आहे आणि लघुउद्योग करून देणं त्यांना किंवा रोजगार प्रशिक्षण देणं, शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांच्या सहभागाला चालना देणं, असे अनेक विषय आहेत, ते कालांतरानं दिसतीलच.
नक्कीच मी महिला उमेदवार असल्यामुळे महिलांचे देखील प्रश्न मी सोडवणार आहे आणि त्यांच्या हाताला रोजगार मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध असणार असल्याचं Padmshree Dharmadhikari यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आव्हानं भरपूर आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये किंवा निवडणूक लढवण्याचा लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे, मात्र जनता माझ्या पाठीमागे असल्यामुळे किंवा माझ्या सोबत असल्यामुळे मला कुठलेही आव्हान वाटत नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. Mumbai तकसाठी योगेश काशी, परळी, बीड.